हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season five. आणि तुम्हाला जर आपलं हे चॅनल एंटरटेनिंग वाटत असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि काय चाललेलं आहे बिग बॉसमध्ये ते पाहूयात आपण. नॉमिनेशन्समुळं घरातलं जे चित्र आहे ते पालटलेलं दिसतंय. नॉमिनेशन झाल्यामुळं जान्हवी आपल्याला रडताना दिसते की बाबा जान्हवी याला असं वाटतं की ती या वीकमध्ये जाणार आहे. आणि दुसऱ्या साईडला आपण पाहिलं तर अरबाज, अरबाजसुद्धा खूप घाबरलेला दिसतोय. पहिल्यांदाच आप-, अरबाज जो आहे तो, अ, नॉमिनेट झालेला आहे आणि त्यामुळं तो इतका घाबरून गेलेला आहे की अगदी शांत शांत दिसताना, अ, बसलेला आपल्याला सगळीकडे दिसतोय. तो अगदी चष्मा वगैरे घातलेला अरबाज आपण पहिल्यांदाच पाहिला. तर असं हे चित्र जी सगळीकडे नॉमिनेशनची चर्चा आहे, कोण जाणार याची चर्चा आहे बिग बॉसच्या घरामध्ये. तर अभिजित, पॅडीदादा वगैरे डी पी यांना असं वाटतं की बाबा यावेळेस अरबाज जाऊ शकतो, त्याचे जाण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि सगळ्यांनाच प्रेक्षकांना सुद्धा असं वाटत असेल की बाबा अरबाज जाईल यावेळेस, कारण अरबाज सगळ्यात वीक जो नॉमिनेट झालेला आहे त्याच्यामध्ये सगळ्यात वीक प्लेअर जो आहे तो अरबाज आहे. अ, त्यानंतर वर्षाताई आणि जान्हवी या दोघीसुद्धा आहेत, परंतु वर्षाताई खूप कॉन्फिडंट आपल्याला दिसत आहेत की त्यांना कुठेही नॉमिनेशनची किंवा इलिमिनेट होण्याची भीती वाटत नाहीये. निकीला सुद्धा, nikki सुद्धा कॉन्फिडंट आहे की ती जाणार नाही. या दोघींचं काय प्रॉब्लेम, अ, म्हणजे झोल आहे तो कळत नाही की वर्षाताई आणि nikki या दोघीही जाणार नाहीत असं त्यांना कॉन्फिडंट आहे दोघीही. जान्हवीला भीती वाटते आणि अरबाजला भीती वाटते. आणि nikki आणि अरबाज या दोघांचा असा स्टँड आहे की बाबा जो वाईल्ड कार्ड आलेला आहे तो आपल्यापेक्षा कमी इथे राहिलेला आहे. आपलं, आपण सगळे जे आहोत ते इथं पहिल्या दिवसापासून आहोत किंवा आपण जास्त स्ट्रगल केलेला आहे आणि त्यामुळं जो वाईल्ड कार्ड आलेला आहे त्यातला आधी आपण काढूयात असं स-, अ, अरबाज आणि निक्कीचा स्टँड आहे. आणि वर्षाताईंना सुद्धा त्याच गोष्टी ते भरवताना आपल्याला दिसत आहेत. इकडे अभिजितचा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये सुद्धा, अ, चर्चा चाललेली आहे की बाबा संग्राम जो आहे त्याला ठेवायचं की नाही, कारण अंकिता म्हणते की याला जर शेवटी शेवटी हा जर राहिला तर आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो, याला आपण पसरू द्यायचं की नाही, कारण त्यांचा जो गेममध्ये जो आहे, अ, जे वावर आहे तो सगळ्यांना, अ, ग्रुप बीला एवढा काही पसंत पडत नाहीये, कारण ते इंडिव्हिज्युअल खेळायचं म्हणतायत किंवा मी ग्रुपसाठी केलं वगैरे असं ज्या गोष्टी ते बोलतायत, तर ते सगळ्या लोकांना असं वाटतं की बाबा हे, अ, आपल्या जास्त काही युजफुल होणार नाहीत असं ग्रुप बीला वाटतंय. म्हणजे अभिजित जो सांगतोय की बाबा संग्राम असं म्हणतो की मी ड्रॉ पण करू शकत होतो, जे खालचं जे टास्क झाला, कारण जान्हवीसाठी मी तो टास्क ड्रॉ करू शकत होतो असं ते म्हणतायत, परंतु मी ग्रुपसाठी केलेला आहे. आणि त्यावेळी संग्रामने त्यांना सांगून टाकलं की बाबा मी थ्री वीकचं कॉन्ट्रॅक्ट आहे, म्हणजे असं हे ज्यांनी सांगायला नको होतं परंतु त्यांनी सांगितलेलं आहे अभिजितला. आणि त्यामुळे या लोकांना जे आहे की पॅडीसुद्धा म्हणतात की मी इथं विनरचं कॉन्ट्रॅक्ट घेऊन आलेलं आहे. अंकिता तर म्हणते की मी घरीच ट्रॉफी मला पाठवणार आहे. आणि सगळ्यांना असं वाटतं, अंकिता म्हणते की त्यांच्यावरती आपण डिपेंडन्सी ठेवायची नाही, अं, म्हणजे तुम्हाला जसं दिसायचं तसं दिसा तो माणूस म्हणजे थोडासा विचित्र आहे असं अंकिताला वाटतंय. आणि आपण पाहिलं की अंकिता म्हणते की देवदूत पाठवला, देवदूत पाठव पाठवणार biggboss आमच्यासाठी असं वाटलं होतं, परंतु हे काय तुम्ही पाठवलेलं आहे असं अंकिता म्हणते आहे. वर्षाताईचं जे ॲटिट्यूड आहे ना nikki आणि अरबाजच्या बाबतीत, तो अगदी चेंज झालेला आपल्याला दिसतोय की बाबा त्या दोघांमध्ये आता त्या मिक्स झालेल्या आहेत. वर्षाताई त्यांच्याशी डिस्कस करत आहात आणि अंक वर्षाताई म्हणतात की जर ऑडियन्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने म्हटलं तर तुम्ही दोघे आहा हवे आहात, तुम्ही कॉम्प्लिमेंट करता एकमेकांना. म्हणजे वर्षाताई जी nikki तुम्हाला इतकं त्रास देत होती, आता ती nikkiला तुम्ही म्हणतात की तुम्ही हवे आहात. म्हणजे वर्षाताईंनी आता एकदम पलटी मारल्यासारखे असं वाटतंय. आणि इकडे ग्रुप बी मध्ये वर्षाताईंची चर्चा चालली आहे. अभिजित म्हणतो की सगळ्यात बेस्ट जे इंडिव्हिज्युअल गेम खेळत असेल तर ते वर्षाताई खेळतात आणि पॅडी जो म्हणतो की ताईंना ते फिरवणार आहेत, तर अभिजित म्हणतो नाही, ताईंनीच आपल्याला गुंतवून ठेवलं. म्हणजे इतक्या दिवस आपण त्यांना नॉमिनेट केलं नाही किंवा आपल्यापैकी कोणीच त्यांच्याबद्दल काही नॉमिनेशनबद्दल बोलत नाही, परंतु त्या बोलू शकतात. म्हणजे त्या सगळ्यात स्ट्रॉंग प्लेअर आहेत, आपण त्यांना वीक समजून जमणार नाही असं अभिजितचं म्हणणं आहे. अभिजित खरंच मास्टर माइंड आहे, त्यांना त्याला बरोबर समजतं की वर्षाताईंचं काय चाललेलं आहे किंवा प्रत्येक सदस्याचं काय चाललं हे अभिजित बरोबर जे आहे ते पॉईंट ऑफ त्याचा जो पॉईंट ऑफ व्ह्यू आहे किंवा त्याला लगेच कळतं की बाबा हा सदस्य अशा पद्धतीने वागणार आहे. सूरजला सगळे चिडवताना दिसत आहेत. त्या फळावरती जे अभिजितने लिहिलंय एस आणि त्याच्यावरती बदाम जो काढलेला आहे आणि सूरजला वाईल्ड कार्डची जी आहे प्रतीक्षा आहे. सूरजला वाटतं एखादी त्याला मैत्रीण वाईल्ड कार्डमध्ये मिळायला हवी आणि खरंच वाईल्ड कार्डमध्ये आता थोडेसे चांगले सदस्य मला असं वाटतं यायला हवेत, कारण या सदस्यांचा जो आहे ना तो ग्रुप ए होता आणि ग्रुप बी, परंतु आता ग्रुप असे काही राहिलेच नाही आहेत किंवा त्यांच्यामध्ये जे चुरस आपल्याला बघायला मिळायला पाहिजे तशी काही मिळत नाही आहे. असं मला वाटतं की बाबा दोन वाईल्ड कार्ड तरी अजून यायला हवेत, कारण संग्राम जे आहे ते त्या पद्धतीने नाही लढत आहेत असं वाटतं किंवा ते जे भिडायला पाहिजे तसं ते भिडत नाही आहेत. तर अजून दोन वाईल्ड कार्डची गरज या शोमध्ये आहे असं वाटतंय. जान्हवी आणि संग्रामचं एक वेगळं इक्वेशन आपल्याला पाहायला मिळतंय की बाबा संग्रामला जान्हवीबद्दल थोडा सॉफ्ट कॉर्नर आहे, तिला खूप हेल्प करताना तो दिसतोय, कारण जान्हवीच्या गुडघ्याला लागलेला आहे तर तिला घेऊन जाणं किंवा तिला म्हणजे मदत करणं हे संग्रामकडनं होताना आपल्याला दिसतंय. आणि बाकीचे लोक जे आहेत ते याच्याबद्दल चर्चा करताना आपल्याला दिसतंय की बाबा हेल्पिंग आहे, परंतु पहिल्यापासूनच संग्रामचा जो व्ह्यू आहे जान्हवीबद्दल तो थोडा वेगळा आहे आणि त्या दोघांमध्ये थोडासा सॉफ्ट कॉर्नर पाहायला मिळतोय. nikki nikki मॅडमनी कसा पलटी मारलेली आहे बघा. म्हणजे इथं अरबाजच्या समोर ती म्हणते की नाही तू म्हणजे तुझी मला गरज आहे वगैरे आणि तुझ्याशिवाय मी काय खेळणार, आणि इकडे दुसरीकडे जाऊन म्हणजे ती शोधती आता कोण तिच्याबरोबर येणार जर अरबाज गेला तर, तर ती संग्रामला पकडण्याचा प्रयत्न करते. पहा संग्रामला ती म्हणते की तुमचं आणि माझ्या मला तुमच्याकडनं फ्रेंडली वाईब्स येत आहेत. आत्ता फ्रेंडली वाईब्स तिला यायला लागल्या, याच्या आधी तर त्यांना काय काय बोलत होती की अक्कल नाही वगैरे काय काय बोलत होती, आंडू पांडू म्हणत होती. आणि आता संग्रामला ती म्हणते की मला तुमच्याकडनं फ्रेंडली वाईब्स येत आहेत आणि फक्त अरबाजसाठी मी तुमच्याशी का विरोधात जाऊ.
म्हणजे त्यांच्याशी संग्रामबरोबर आता हातमिळवणी करण्याचा जो nikkiचा प्लॅन आहे, म्हणजे nikki पहा अरबाजला असं वाटतं की ती त्याच्या त्याच्याबरोबर आहे, परंतु nikki फक्त एक स्ट्रॉंग कंटेस्टंट शोधती की जो टास्कमध्ये तिला हेल्प करेल. म्हणजे nikkiचं बरोबर तिने जे प्लॅन आखलेला आहे की ती खेळतीये, परंतु तिला टास्कमध्ये कुणाची तरी मदत लागणार आहे आणि त्याच्यामुळे ती एक माणूस जो आहे ना तो राखून ठेवतीये. इकडे डी पी दादांचा जो आहे तो ॲटिट्यूड चेंज झालेला आहे. त्यांना आता ग्रुपमध्ये खेळायचं नाहीये, कारण त्यांना असं वाटतं की ग्रुपमध्ये ते दिसत नाहीयेत, ते सावली असं वाटतायत अभिजितची आणि अंकिताची. आणि अंकिताला सुद्धा ते म्हणतात की तू अभिजित बरोबर सारखी डिस्कस करते, प्रत्येक डिसिजन तू त्याला विचारून घेतेय. तर अंकिता म्हणते नाही, मी माझं मत जे आहे तिथं ते मी मांडते. आणि डीपींना आता वेगळं खेळायचं आहे, कारण त्यांना आता असं वाटतं की बाबा मी नॉमिनेट जर झालो तर मी जाईल, आणि त्यांना आता या ग्रुप बी मध्ये म्हणजे ग्रुप बीमध्ये ते आता नॉमिनेट करण्याचा विचार करतायत बहुतेक असं कोणाला तरी. आणि त्याच्यामुळे ते आता त्यांच्याशी जे फ्रेंडली त्यांचं होतं तसं आता ते थोडंसं बाजूला बसायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आता इकडे biggbossचा जो गेम आहे, biggbossने गॅस बंद केलेला आहे आणि त्यांचे जे ग्रोसरी वगैरे आहे ते फ्री देणार आहेत biggboss, परंतु यांना जो गॅस आहे तो विकत घ्यायला लागणार आहे, त्याच्यासाठी जो टाईम आहे तो विकत घ्यावा लागणार आहे आणि त्याच्यासाठी एक गमतीशीर कार्य biggbossने दिलेलं आहे. आणि ते क्या कार्य जे आहे ते जंगलातले जे प्राणी आहेत ते ओळखायचे आहेत. दोन सदस्य ते देणार आहेत, प्रत्येकाचं नाव घेणार आहेत दोन सदस्याचं, आणि त्या एका सदस्याने ॲक्टिंग करायची आहे, दुसऱ्याने ती ॲक्टिंग ओळखायची आहे आणि जो प्राणी असेल तो प्राणी जाऊन धावत घेऊन यायचा आहे. ज्याप्रमाणे जी रचना केलेली आहे त्याप्रमाणे तिथे लावायचं आहे. आणि या कार्यामध्ये तिथे एक पाण्याची टाकी ठेवलेली आहे, त्या पाण्याच्या टाकीमधनं जे पाणी आहे ते वा सोडलं जाणार आहे, वाया जाणार आहे. आणि जेव्हा जितकं पाणी तुम्ही वाचवू शकाल तितकं पाणी म्हणजे तसा त्या पद्धतीने तुम्हाला तो गॅस जो आहे तो अवेलेबल होणार आहे. तर असा हा गेम आहे. तर या गेममध्ये अंकिता जी आहे ती संचालक आहे. फर्स्ट राऊंडमध्येच आपण बघितलं पॅडी दादा जे आहेत, पॅडी दादा आणि संग्राम हे फर्स्ट राऊंडलाच गेलेले आहेत. आणि आपण पाहिलं की इथे ॲक्टिंग फक्त म्हणजे ॲक्टिंग करणं पण सोपं नाही, प्राणी एखादा दाखवणं. तर पॅडी दादा छान ॲक्टिंग करून दाखवत आहेत आणि तीन प्राणी जे आहेत तर ते ओळखतायत. संग्रामने सुद्धा चांगलं इथे दाखवलेलं आहे की घुबड किंवा खवलं मांजर हे जे आहे त्यांनी ते खूप अवघड होतं. नंतर होतं जिराफ, तर हे त्यांनी ओळखलेले आहेत. संग्रामने सुद्धा शिताफीने ओळखून पटकन पोझिशनिंग केलेलं आहे आणि इथे त्यांना जे आहेत वीस पॉईंट म्हणजे वीस बीबी करन्सी मिळालेले आहे. दुसरा जो होता राऊंड त्याच्यामध्ये जे होते ते वर्षाताई आणि डी पी दादा होते. इथं वर्षाताईंनी जे घोरपड जे वर्षा स्वतः घोरपडमध्ये एकदा पडल्या होत्या ग्राउंडवरती आणि त्यांनी आधीच ठरवलं होतं आणि बरोबर तोच प्राणी आला. तर इथं मोर, घोरपड, भालू हे छान डी पी दादांनी ओळखून त्यांनी पण खूप शिताफीने एकदम खूप फ्ले पटापट ओळखून लगेच प्राणी आणलेला आहे. आणि इथं तीस के त्यांना म्हणजे बेबी बीबी करन्सी जी मिळालेली आहे. थर्ड राऊंड जो होता तो जान्हवी आणि अरबाज, इथे biggbossने त्यांचा जो आहे तो पूर्ण वाजवलेली आहे अरबाजची, कारण त्याला इतका अवघड त्यांनी तो पक्षी दिलेला आहे काका कुवा की तो ओळखता ओळखता त्या दोघांची ही जी आहे ती तारांबळ उडालेली आहे. जान्हवी फ्रस्ट्रेट झालेली आहे, त्याला काही प्राणी ओळखता येईना अरबाजला. जो काका कुवा होता खूप तिने प्रयत्न केला, कुवा दाखवण्याचा किंवा काका करण्याचा जे आहे, परंतु त्याला काही ओळखता आलं नाही. नंतर बिग बॉसनेच थोडी दया दाखवली आणि दुसरा प्राणी घ्यायला सांगितलं आणि अशा पद्धतीने त्याने जे मगर एक दाखवलेला आहे प्राणी आणि कांगारू एक आहे, तर ते ओळखून त्याने आणले. तरी पण त्यांना जे अरेंजमेंट आहे ती काही जमलेली नाही आणि तो राऊंड जो आहे तिथं झिरो झालेला आहे, ते पाणी जे गळती आहे आणि तिथे त्यांना काही झिरो करन्सी या दोघांना मिळालेली आहे. इथं दोघांचीही तारांबळ झालेली आहे. दोघेही नॉमिनेटेड आहेत, जान्हवी आणि अरबाज, आणि त्यांना बिलकुल हा टास्क खेळता आलेला नाही. हा प्राण्यांचा जो टास्क आहे तो गमतीशीर म्हणजे लहान मुलांचा टास्क बिग बॉसने दिलेला होता इथे. म्हणजे या टास्कमधनं बिग बॉसला काय म्हणजे मिळवायचं होतं किंवा काय प्रूव्ह करायचं होतं खरंच कळालं नाही. कारण हा टास्क जो आहे तो ना त्याच्यामध्ये काही स्ट्रगल होता, ना कुठे कुणाशी काय लढायचं होतं, ना कुठे ओढाओढी, तानातानी किंवा खेचाखेची असं काहीच नव्हतं. तर सगळेजण कंटाळे होते खेचाखेची करून. त्याच्यामुळे हा गमतीशीर जो टास्क आहे तो बहुतेक बिग बॉसने दिला होता. प्रेक्षकांनासुद्धा खेचाखेची नको असं म्हणत होते प्रेक्षक. तर हा मग गमतीशीर टास्क बघा, जर प्रेक्षकांना आवडला तर असेच टास्क biggboss देत जातील. परंतु प्रेक्षकांना मला असं वाटतं असले टास्क नाही पाहायचेत. प्रेक्षकांना एक झुंज बघायची आहे, जशी बिग बॉसमध्ये असते, जो पॅटर्न आहे बिग बॉसचा तशी झुंज, एक स्ट्रगल, एक जे म्हणतात ना कॉम्पिटिशन बघायचे आहे प्रेक्षकांना. तर बिग बॉसने अजून चांगले टास्क प्रेक्षकांना दाखवावेत अशी आशा आपण करूयात. आणि आजचा एपिसोड एवढाच होता. जर तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.